मी भाग्यवान, देवजीसारखे निष्ठावंत कार्यकर्ते मिळाले. माजी मंत्री अजितराव घोरपडे. जनसेवेसाठी सतत धडपड करणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होत अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमी उपलब्ध असणारे व्यक्तिमत्व, मिरजपूर्व भागात आपला माणूस म्हणून ओळख निर्माण करणारे श्री देवजी नाना साळुंखे यांचा वाढदिवस व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मिरज तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार गणेशनगर मल्लेवाडी येथे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी गेली पंधरा वर्ष कोणत्याही पदावर नसताना मिरजपूर्व भागातील निष्ठावंत कार्यकर्ते आजही ताकदीने सोबत आहेत. मी भाग्यवान, देवजीसारखे निष्ठावंत कार्यकर्ते मिळाले, असे त्यांनी गौरवोद्गार काढले. पक्षाच्या तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी देवजी उत्तम पार पाडतील. सामान्य कुटुंबातून आलेल्या कार्यकर्त्यांना आता जनतेने पाठबळ दिले पाहिजे. अजूनही मोठ्या जबाबदाऱ्या देवजींनी पार पाडायच्या आहेत आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. अशी माहिती एस टी एन मराठीचे मालगाव प्रतिनिधी ऋषिकेश कोरे यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.